नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bapu Gaikwad. शिक्षक भरतीला गेले काही महिन्यापासून वर्षापासून ग्रहणच लागली आहे. एकतर शिक्षक भरती दोन हजार बावीसची आत्ता झाली, त्यानंतर निवड यादी, निवड यादीनंतर त्यानंतर पहिले विना मुलाखतीची, नंतर अजून मुलाखत बाकी आहे, विना मुलाखतीमध्ये रूपांतरित राऊंड बाकी आहे, जे सिलेक्ट झाले त्या विद्यार्थ्यांची नियुक्ती बाकी आहे, त्यात आचारसंहिता आली, पहिली आचारसंहिता झाली, नंतर परत विधान परिषदेची आचारसंहिता आली आणि आता अजूनही काहीतरी परत पेपरला नोटीस आली आहे, त्यामुळे अजून नियुक्तीला वेळ लागू शकतो का? थोडक्यात याबद्दल काय विद्यार्थ्यांचे मेसेज आणि कॉल आहे, सो या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात आपण समजून घेऊया. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं येत्या ऑगस्ट सप्टेंबरला ऑगस्ट सप्टेंबरला तुमची टी ई टी होण्याचे चान्सेस आहेत आणि डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरला तुमची टेट होण्याचे चान्सेस आहेत. त्या अनुषंगाने इग्नाइट अकॅडमीच्या दोन्ही बॅचेस आपण लॉन्च केलेले आहेत. टेट पण आहे आणि टी ई टी पण आहे. सो लगेच ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, एक काही दिवसांपूर्वी तुम्हाला मी ही पण जाहिरात दाखवली होती की शिक्षक भरती प्रक्रियेला पुन्हा आचारसंहितेचे ग्रहण, ज्यामध्ये विधान परिषदेची आचारसंहिता लागली चोवीस मे पासून सहा जुलै पर्यंत. हा एक ग्रहणामधला पहिला पॉईंट होता, म्हणजे शिक्षक भरती परत लांबणीवर पडणार का. त्यानंतर बुलेटिन जर तुम्ही पोर्टलवरती गेला तर पोर्टलला बुलेटिनवरती त्यांनी माहिती दिली आहे की परत एकदा आचारसंहिता काय झाली आहे, चोवीस पाच अन्वये ही घोषित केलेली काय आचारसंहिता आहे. चोवीस पाच पासून आचारसंहिता लागू झाली आहे, आयोगाच्या प्रेस नोटवर स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. मग ही जर विधान परिषदेची आचारसंहिता लागली तर त्यासाठी सुद्धा परत काय मागील वेळेप्रमाणे यावेळी देखील शिथिलता मिळवण्याचे पूर्ण प्रयत्न एज्युकेशन डिपार्टमेंट करणार आहे. म्हणजे परत एकदा यात अडकलेल्या नियुक्तीमध्ये आता इथेही त्यांना परमिशन मिळाली. तर आता तिसरा मुद्दा महत्वाचा आहे, शिक्षक प्रमाणपत्रांत सायबरची एंट्री. म्हणजे काय, टीईटीचा घोटाळा झाला होता बघा दोन हजार बावीस दोन हजार बावीस मध्ये घोटाळा झाला आणि त्यामध्ये नियुक्ती करताना बरेचसे तुमचे सर्टिफिकेट आहे, टीईटी असेल, सीटीटी असेल किंवा अभियोग्यता धारक असेल, ते सर्टिफिकेट हे चुकीचे किंवा भ्रष्ट किंवा चुक गोंधळातले आढळले. म्हणजे हे जर बघितलं तुम्ही तर हे जे सर्टिफिकेट होते हे कोणते होते, ओरिजिनल नसून त्याने बनवण्यात आले होते. मग त्याचा धडा घेऊन काय सांगितलं बघा, ही पुणे पुढारी वृत्तसेवेला आलेली ही बातमी आहे, पुणे जिल्ह्यातील नियुक्ती संदर्भातली बातमी आहे. जिल्हा परिषदेकडे नव्याने नियुक्ती होणाऱ्या एकशे एक्क्याऐंशी प्राथमिक शिक्षकांच्या प्रमाणपत्रांची थेट पोलिसांच्या सायबर सेलकडून पडताळणी करून घेण्यात येणार आहे. तुमचे जे प्रमाणपत्र आहे डायरेक्टली काय सायबर सेलकडून नंबर अनुक्रमांक देऊन चेक करून घेण्यात येणार आहे. यात काही फ्रॉड तर नाही आहे, हे प्रमाणपत्र ओरिजिनल आहे का हे चेक केलं जाणार आहे. टीईटी, सीटीटी आणि अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीच्या प्रमाणपत्रांचा समावेश आहे. दोन हजार बावीस मध्ये झालेल्या टीईटी घोटाळ्याची मोठी खळबळ उडाली होती, त्यातून धडा घेऊन जिल्हा परिषद सतर्क झाली असून नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांच्या टीईटीसह इतर प्रमाणपत्रांचे अनुक्रमांक देऊन सायबर सेलकडून पडताळणी करून घेतली जाणार आहे. याने होणार काय, नियुक्ती प्रक्रिया लांबण्याने शिक्षक नाराज होणार आहे आणि अजूनही नियुक्ती लांबू शकते. अपेक्षा आहे की ही नियुक्ती दहा जूनच्या आत मिळाली पाहिजे, पण हे जर असं झालं तर नियुक्ती थोडीफार पुढे जाऊ शकते. त्यात संजय नायकवडे शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांचं म्हणणं काय, टी टी सी टी आणि अभियोग्यताधारक बुद्धिमापन चाचणीच्या प्रमाणपत्रांचे अनुक्रमांक सायबर सेलला कळवण्यात येणार आहेत. त्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्यांच्याकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळाल्यानंतर पुढील प्रक्रिया पार पडली जाणार आहे. म्हणजे पुढील प्रक्रिया पार पाडण्यासाठी यांचं एन ओ सी ना हरकत दाखला लागणार आहे. समुपदेशन झाले उमेदवार एकशे एकाहत्तर आहे, चारित्र्य पडताळणी झाले एकशे एकोणपन्नास आहे, चारित्र्य पडताळणी अहवाल अप्राप्त असणारे बावीस अजून आहे. दहा जून पर्यंत उमेदवारांना मिळणार नियुक्तीचे आदेश दहा जून पर्यंत द्यायचे, पण याच्यात जर रखडलं तर काही विद्यार्थी अजून पण लांबणीवर जाऊ शकतात, पडू शकतात. सो वेट अँड वॉच करूया. ही बातमी अशी विशेष निगेटिव्ह मध्ये घेऊ नका, पॉझिटिव्हच आहे. चांगली गोष्ट आहे की या प्रमाणपत्राची प्रॉपर पडताळणी झाल्यानंतर विद्यार्थ्यांची नियुक्ती होणार आहे. भविष्यात यातनं नक्कीच जे बोगस प्रमाणपत्र घेऊन आले विद्यार्थी त्यांना हा धडा मिळू शकतो किंवा त्यांना डिबार होऊ शकतो किंवा त्याच्यावरती कारवाई होऊ शकते. चांगली गोष्ट आहे. आता होईल इतकं लेट झालंच आहे, आता अजून ह्या गोष्टीमुळे, चांगल्या गोष्टीमुळे थोडंसं दोन तीन दिवस चार दिवस लेट होऊ शकत नाही, काही हरकत नाही आहे, पण दहा जूनच्या आत नियुक्ती व्हावी हेच एक मागणी विद्यार्थ्यांची आहे. सो नक्कीच सरकार याच्यावरती विचार करेल आणि सरकार मुलांच्या बाजूने विचार करून मुलांना लवकरात लवकर नियुक्ती देईल, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना ते शिफ्ट व्हायचंय, फॅमिली सहित शिफ्ट व्हायचंय, जागा बघायची, फ्लॅट बघायची, बरेच बरेच कामं आहेत. तो लवकरात लवकर त्यांना नियुक्ती मिळावी हीच एक अपेक्षा आपण सरकारनं व्यक्त करूया. जाता जाता परत एक सांगतो, नव्याने जे विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं एक पुस्तक आणलंय, टी टी सक्सेस मास्टर नावाचं, खूप सुंदर चांगलं पुस्तक आहे. आमच्या पूर्ण टीमने प्रॉपर हे पुस्तक बनवलं आहे. शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका टाकलाय, सव्वीसशे प्लस प्रश्नांचा इथे इथे काय समावेश आहे. पेपर वन पेपर टू असे दोघंही प्रश्नपत्रिका तुम्हाला यात मिळणार आहे. सो लगेच ऍप डाउनलोड होऊन हे पुस्तक तुम्ही मागणी करू शकता. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करू शकता. ओके, तुर्तास मी थांबतो. तुमचे अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.